हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर <coughs> 4 दिवस झाला आपला व्हिडिओ चालला नाही कुठला. त्याचं कारण असं होतं, ही बघा, ही ही महामाया आमची. काय फॉल्ट झाला होता समजत नव्हतं. मध्ये 2 दिवस खूप पाऊस झाला, मुसळधार पाऊस झाला आणि त्या पावसामध्ये ना सर्वांच्याच लाईटी बंद होत होत्या. पाऊस आला की लाईटी बंद होऊन जायच्या आणि व्हिडिओ अपलोड करता आले नव्हते मला त्यावेळेला. तर मी ते व्हिडिओ डिलीट करून टाकले. ज्या त्या वेळेला व्हिडिओ गेले म्हणजे चांगलं वाटतं मला आणि ते उगाच पेंडिंग ठेवायचे आणि नंतर अपलोड करायचं नाही चांगलं दिसत. तर मी ते व्हिडिओ डिलीट करून टाकले आणि नंतर काय झालं, पुन्हा 2 दिवसांनी, ते 2 दिवस सगळ्यांकडेच लाईटीचा गोंधळ चालू होता आणि 2 दिवसांनी आमच्या घरातली लाईट बंद झाली. जॉईंट शोधतायत कुठले कुठले चौधरी साहेब, घरात बोर्ड चालू करून बघतायत, खोलून बघतायत, पण त्यांना काही घोटाळा सापडत नव्हता. मग परवा रात्री फिटरला बोलवलं आणि बाय the way आज चौथा दिवस आहे बरं का नवरात्रीचा, म्हणजे आज चौथी माळ आहे. आणि फिटरला बोलवलं परवा दिवशी रात्री, अक्षरशः घट पण मी परवा दिवशी म्हणजे 2 दिवस दुसऱ्या माळेच्या दिवशी बसवला. आणि फिटरला बोलवलं, नंतर त्यांनी घोटाळा काढला लाईटीचा, तेव्हा कुठं लाईट आमची काल व्यवस्थित लागली. परवा रात्री उशिरा घोटाळा निघाला आमचा लाईटीचा आणि काल दिवसभर लाईट लागली. पण आहे ना, मला कामांमध्ये मला वेळच नाही मिळाला काही शूट करा, म्हणजे कुठला टेक वगैरे घ्यायला काय. आणि आज पण सकाळपासून खूप कामं होती. तर आता व्हिडिओ बघत बसली होती, म्हटलं अरे यार 4 दिवस झालं वाट बघत असतील सगळेजण, काय झालं नेमका काय इश्यू, हिने व्हिडिओ अपलोड केला नाही. तर काहीच नाही इश्यू. आणि देवाची माळवात वगैरे करून झाली, आता काहीतरी 12 वाजले, 12 वाजून गेले असतील कदाचित. अण्णा जेवून गेले कुठं, ह्या अण्णाने आणि गोण काढली बाहेर, काय ते उडीद न्यायचं आहे विकायला अण्णांचा, तर तो टेम्पोवाला येईना झालाय, गवताला जायचंय, आणखीन खिचडी बनवून खायची. नवरात्रीचे 9 दिवसाचा उपवास असतात. तर तुम्हा सर्वांना शारदीय नवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा आणि देवी आईचं तुमच्या पाठीमागे कायम आशीर्वाद राहू द्या अशी मनोकामना. तर आपले अखंड ज्योत पण आहे आणि घट पण बसवलेला आहे. आणि परडी तिथं वरती मांडली नाही मी, कारण मग अशी देवपूजा करताना माळवात करताना परडी खाली घेऊन ठेवली होती. आता तर ती परडी मांडायची. खरं तर मला लादी वगैरे पुसून काढायची, घरातली खूपच घाण झाली सगळीकडं एकदम. आणि हो, सांगायचं राहिलं, कालपासून इतकं छान ऊन पडतंय, सुंदर असं ऊन पडतंय. आणि काय सांगायचं, दसऱ्याची कपडे धुताना <laughs> दमून टाकलं पावसाने. असं आला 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 म्हणून तर पळा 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 कपडे काढून आणा आणा. माझ्या तर गोधड्या मी 2 दिवस पावसातच ठेवल्या होत्या. काय करायचं, कुठं टाकणार आणून? इथं रश्या बांधायच्या तर रश्यांवर गोधडे राहत नाहीत आणि पावसात भिजत राहिले ना गोधड्या तर त्याचा वास येत नाही खूपट. आणि जर अशा आणून ठेवल्या आणि नाही ना सुकल्या लवकर त्या, तर त्याचा वास येतो खूपट. मग तशाच ठेवल्या त्या अँगलवर वगैरे टाकल्या होत्या तिकडं आणि तशाच ठेवल्या होत्या, पवळीवर पण काय टाकल्या होत्या. तर काल छान गोधड्या सुकल्या बघा, कपडे वगैरे काल मस्त सुकली. तर घड्या बिड्या घालायची राहिलेत अजून कपडे, बघा तिकडं जाळीवर कशी रचून ठेवलेत. <laughs> असा सगळा धिंगाणा चालू आहे माझा जरा कामांचा, कारण उद्या 5व्या माळीला माझ्याकडं गाणं असतं आराध्यांचं. तर आराध्यांचं गाणं असतं, पण सासूबाई होते तेव्हा आराधीन सासूबाई होती माझी, पण तरी पण त्यांनी कधी ठेवलं नाही, पण मी ठेवत असते. जसं गावाला आली ना मी राहायला, आता तिसरं का चौथं वर्ष आहे काहीतरी, तर माझ्याकडं गाणं असतं 5व्या माळेच्या दिवशी. तर आज चौथी माळ आहे आणि उद्या आपल्याकडं गाणं असणार आहे. तर मला दशमीचं वगैरे दळून आणायचे, कारण फराळ वगैरे आराध्यांना केलं म्हणजे खातात ते, त्यांची आटाच नसतो त्यांचा की तुम्ही बनवाच म्हणून. पण आपल्या घरी गाण्याला येणार तर असतोच तो आहार असतोच त्यांच्यासाठी फराळीचं वगैरे करायचं. तर गेल्या वर्षी खिचडी बनवली होती, तर त्यांना काय म्हणजे त्यांनी घरून दसमे बनवून आणल्या होत्या, तर ते माझ्या लक्षात आहे चांगलं. तर ह्या वर्षी साबुदाण्याची खिचडी पण बनवेल मी आणि दसमीचं पण मला आज दळायला द्यायचे. तर चला आज पण भरपूर काम आहेत. चौधरी साहेब गेलेत, शेरूचा इतका कान फाटलाय ना, बरीच जखम झाली शेरूला. 2 दिवस शेरू घरी नव्हता, कुठं जाऊन बसलेला काय माहिती. आणि कुत्र्यांमध्ये कुठं कळवण खेळून आला आणि पूर्ण असं कानाच्या असं खाली पण फाटले आणि कानाच्या ह्या आतमध्ये पण फाटले. असं असं कान पडलेला असतो कुत्र्यांचा, असं उघडलं ना की आतमध्ये खोल अशी जखम झालेली दिसते. तर काल डॉक्टरांना बोलवलं होतं, तर म्हणजे डॉक्टरांना कॉल केला होता की का कुत्र्याच्या माझ्या कानाला खूपच लागले, हे काय करू, कुत्रं चावले कुठलं तरी. मग इंजेक्शन, तसे रेबीजचे इंजेक्शन वगैरे आम्ही त्याला देऊन घेतलेले आहेत, लसीकरण त्याचं केलेलं आहे पूर्ण. पण पिसाळलेलं कुत्रं चावले का काय चावले कुठलं आपल्याला अंदाज नसतो, म्हणून मी त्यांना फोन केला होता. तर ते काय बोलले, आपण त्याला इंजेक्शन देऊया जखम सुकण्याचं. डॉक्टर आले आणि इंजेक्शन द्यायला घेणार तर डॉक्टर बोलले नाही, त्याला सहन नाही होणार, एवढा स्ट्रॉंग नाही तो की त्याला आपण इंजेक्शन द्यावं, जाऊ द्या तुम्ही मेडिकलमधून स्प्रे वगैरे आणा आणि आपण त्याला स्प्रे वगैरेच मारूया आणि गोळ्या पण देतो मी. तर चौधरी साहेब आता गोळ्या आणायला गेलेत आणि औषध आणायला गेलेत मेडिकलमध्ये. तर चौधरी साहेब कामाला नाहीच जातेत अजून पण. हीच घरचीच कामं चालू होती आणि त्यांचं काम पण थोडं स्लो चालू आहे, कारण पाऊस चालू होता ना आणि पावसाचं सिमेंटची कामं शक्यतो स्लोच होतात. मग चौधरी साहेब घरी थोडा आराम आहे. आणि आता शेतातल्या कामांची पण मिठी, आता घरचं झालं सगळं ओके, पण शेतातली कामं चालू होणार आहेत फिरून. शेतातली कामं आता काय चालू होणार आहेत, तर ते जे रान फणून ठेवलेलं होतं का त्याच्यातलं गवत वेचायचं काम करायचे, मका मोडायची, मका काढायची, म्हणजे ज्वारीला रानाची मशागत करायला रान लोटून वगैरे घ्यायचं, अशी बरीच काही कामं आहेत. तर वरचीवर तुमच्याबरोबर अपडेट तर तुम्हाला देतच राहणार आहे. पण 2-3 दिवस झालं व्हिडिओच आपला आला नाही, कारण असंच ह्याच कामांमध्ये मी गोंधळात जरा गुरफटून गेली होती आणि लाईट पण नव्हती की मी कुणाकडे तरी चार्जिंग. आणि कसं असते गावाला की म्हणजे चार्जिंग करायला मी जाते कुणाकडे, इन्व्हर्टर ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे वगैरे मी चार्जिंग करायला जाते. पण कसं असते, हे दसऱ्याचे दिवस आहेत, इथं अजिबात गावाकडे ना कसली शिवता शिवत चालत नाही. शिवता शिवत म्हणजे कसली तुम्हाला सांगते की आज जर माझा दसरा काढायचा झालेला आहे, माझ्या घरातली साफसफाई झाली आणि जर शेजाऱ्यांच्या माझ्या जर साफसफाई झालेली नसेल तर त्यांच्या घरच्यांनी आपल्या घरी यायचं नाही असं असतं. तर मग माझं थोडं स्लो चालू होतं, कुणाचं झालेलं कुणाचं नाही, मग कशाला आपण त्यांच्या घरी जायचं, म्हणून मग कुणाकडे चार्जिंगला पण करायला जात नव्हते मी फोन, असाच फोन कुणीकडे पण पडलेला असायचा. तर आज दिवसभर सकाळपासून आज लाईट आहे आणि काय तिच्या मनात आहे काय माहिती. तर आज मोबाईलला पण चार्जिंग फुल आहे आणि कामातनं पण थोडी निवांत झाली, तर म्हटलं चला थोडेसे टेक घ्यावेत आणि सांगावं तुम्हाला, अपडेट तरी द्यावी. तर चला भेटूया आपण नंतर.